नर्मदे हर, नर्मदा मैया की जय. नम पार्वती पते, हर हर महादेव. तर आपण अशा प्रकारे ओंकारेश्वर या ठिकाणी संकल्प करून आपण रावेरखेडी, तेलीभट्ट्यान, लेपा या ठिकाणी भारतीताई ठाकूरांचा प्रकल्प हे सगळं बघून आपण बडवानी या ठिकाणी रात्री मुक्कामाला आलेलो होतो. दिवसभराचा प्रवास, पहाटे उठल्यामुळे सगळेच अतिशय थकलेले होते आणि कधी झोप लागली तुम्हाला हे कळलंही नसेल. तर आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी पहाटे 4ला उठण्याची आज्ञा मिळाली असेल, त्यामुळे सगळे आज पुन्हा पहाटे उठून पुढच्या प्रवासाला तुम्ही लागलेला असाल. तर सगळ्यात पहिल्यांदा बडवानी या ठिकाणाहून आपण आजच्या दिवसातील पहिलं तीर्थक्षेत्राचं दर्शन घेतो, ते म्हणजे राजघाट. तर सगळ्यात पहिल्यांदा बडवानी ह्या शहराला बडवानी नाव का मिळालं, तर फार पूर्वी एक जैन संत या ठिकाणी येऊन गेले 400-500 वर्षापूर्वी आणि ते मौन अवस्थेत होते. त्यांनी अनेक वर्ष ते मौन अवस्थेमध्ये राहिले होते. आणि या ठिकाणी आल्यानंतर गावाच्या मधोमध एक वडाचं झाड होतं मोठं आणि ह्या वडाच्या झाडाखाली बसून त्यांनी त्यांचं मौनव्रत सोडलं, म्हणजे त्यांनी त्यांची वाणी जी आहे ती प्रवाहित केली. म्हणून मग बडवाणी म्हणजे वडाच्या झाडाखाली त्यांनी वाणी प्रवाहित केली म्हणून बडवाणी असं ते अपभ्रंश होऊन बडवाणी असं ह्या शहराला नाव मिळालं. तर अशा ह्या बडवानीमधून आज आपण पुढच्या प्रवासाकरता प्रस्थान करत आहोत. शहाद्या या ठिकाणी आपण आज जाणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण बघितलं की राजघाट हे क्षेत्र बघितलं. तर राजघाट हा कुठल्याही राजाचा घाट नाहीये. तर राजघाटला राजघाट नाव पडण्यामागे एक आख्यायिका नाही म्हणता येणार, पण एक कथा अशी आहे की जे आपले राष्ट्रपिता होते महात्मा गांधी, तर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचे दिल्लीतील जे समाधी आहे त्याला राजघाट असं म्हटलं जातं. तर महात्मा गांधींच्या काही अस्थी ज्या आहेत ते या ठिकाणी देखील प्रवाहित केल्या होत्या, म्हणून याला राजघाट असं नाव पडलं. परंतु कागदोपत्री जर तुम्ही बघाल तर कागदोपत्री याला कुकराग्राम असं म्हटलं जातं आणि पुराणामध्ये, नर्मदा पुराणामध्ये याला रोहिणी तीर्थ असं नाव आहे. तर या रोहिणी तीर्थाची आपण आता कथा ऐकूयात. तर खूप पूर्वीच्या काळी एक केवट कन्या होती. केवट म्हणजे जे नाविक असतात, नाविक, तर त्या नाविकांची मुलगी होती केवट कन्या आणि ती अतिशय श्रद्धेने रोज नर्मदा मैयेचं पूजन करायची, नर्मदा मैयेतून वाळू आणायची, त्याचे शिवलिंग बनवायची, त्याचं लिंगार्चन पूजा करायची, ते पुन्हा नर्मदेमध्ये प्रवाहित करायची. असं तिचं रोज एक खेळ, श्रद्धेने ती हे सगळं करायची आणि एक खेळ असं तिला वाटायचं की हा एक खेळ आहे. आणि हे सगळं बघून एकदा महादेव आणि पार्वती तिच्यावर खूप प्रसन्न झाले की ही किती आत्मीयतेने रोज आपली सेवा करते, रोज आपली पूजा करते. तर त्यावेळी महादेव आणि पार्वती ते ह्या केवट कन्येच्या समोर तिच्यासमोर एक येऊन उभे ठाकले आणि तिला म्हणाले की आम्ही तुझ्या या सेवेने खूप प्रसन्न झालो आहोत, तर तू माग, तुला काय वरदान मागायचंय. आणि ती अचानक गोंधळून गेली की म्हणजे तिला समजे ना की साक्षात महादेव आणि पार्वती माझ्यासमोर येऊन, माझ्या सम्मुख येऊन उभे राहिले. मी तर असं काहीच केलेलं नाहीये की एवढं मी काही तपश्चर्या केली नाही, मी काही व्रतवांकल्य केले नाही, कुठलाही कडक नियम मी काही पाळला नाही, तरी हे दोघं कसे आले? तर त्यावेळी मग महादेव म्हणाले की तू जे भोळ्या भक्तिभावाने रोज ही लिंगार्चन पूजा करते त्याच्यामुळे आम्ही प्रसन्न झालो आहोत आणि त्यामुळे नर्मदेच्याच सांगण्यावरून आम्ही तुला इथे दर्शन देण्यासाठी आलेलो आहोत, तर तू आता माग, तुझी काय इच्छा आहे ती. तर त्यावेळी ती केवट कन्या म्हणाली की आता म्हणजे असं मी कुठल्या तरी इच्छा पूर्ण करण्यासाठी तुमची सेवा करत नव्हते, त्यामुळे मला हे काही समजत नाहीये की मी आता तुमच्याजवळ काय मागितलं पाहिजे वगैरे. तर त्यावेळी मग महादेव म्हणतात की ठीक आहे, तुला जर काही मागता येत नसेल तर आम्ही जे काही देऊ ते तू स्वीकार कर. तर त्यावेळी ती म्हणते की ठीक आहे, तुम्ही जे काही द्याल ते मी मनोभावे स्वीकार करेल. आणि मग त्यानंतर जी शक्ती महादेवांसोबत जी आलेली असते, म्हणजे जिला आपण पार्वती, सती कुठल्याही नावाने ओळखतो, तर ज्यावेळी शक्ती महादेवांसोबत जी आलेली होती तर त्या शक्तीने तिला वचन दिलं की तू आजपासून माझ्या सखी मंडळामध्ये तुझं स्थान आहे. ज्या पद्धतीने महादेवाचे रुद्रगण असतात त्या पद्धतीने पार्वतीची जे आहे ते सखी मंडळ असतं. तर या सखी मंडळामध्ये जे आहे ते ह्या नावाड्याच्या मुलीला स्थान मिळालं आणि ती तिथे सखी कैलासावर शक्तीसोबत तिथे राहू लागली. आणि मग काही दिवसांनी सतीचा म्हणजे दक्ष राजाच्या घरी अपमान झाला, तिने आपले प्राणाहुती दिली आणि त्यानंतर पुन्हा मग <clears throat> जे आहे तिला कुणकुण लागली की सती जी आहे ती पुन्हा हिमालयाच्या पोटी पार्वती म्हणून जन्म घेणार आहे. तर त्यावेळी मग ती हिमालयाच्या इथे गेली आणि तिने सांगितलं की मला तुमच्या मुलीची दासी करा, मी तिचं म्हणजे मी तिची सगळी सेवा करेल. मग जेव्हा पार्वतीचा जन्म झाला त्यावेळी ती पार्वतीसोबत पुन्हा सखी म्हणून, पार्वतीची सखी म्हणून राहू लागली. आणि मग ज्यावेळी पार्वतीच्या मनात इच्छा निर्माण झाली की आपण हे करावं की महादेवच मला वर म्हणून पाहिजे, तर त्यावेळी पार्वती जी आहे ती ज्या पार्वतीने जिच्यासोबत हरतालिकेची पूजा केली ती सखी म्हणजे ही नावाड्याची कन्या. तर हिचं नाव जे आहे ती कुरकुरी असं तिचं नाव होतं आणि तिला ते कुरकुरी आणि पार्वती या दोघींनी मिळून हरतालिकेची पूजा केली आणि त्यानंतर पार्वतीला महादेव वर म्हणून प्राप्त झाले. मग हे सगळं जेव्हा झालं त्या दरम्यान हिमालयाची अशी इच्छा होती की आपल्या मुलीचा विवाह हा विष्णूसोबत व्हावा आणि विष्णूला देखील पार्वती खूप आवडली होती, परंतु पार्वतीने जे आहे महादेवांशी लग्न केलं, तर त्यामुळे विष्णूंना थोडासा राग आला होता आणि विष्णूंना असं वाटलं की तिची जी मैत्रीण आहे किंवा तिची जी दासी आहे ही कुरकुरी, तर हिनीच काहीतरी पार्वतीचे कान भरले किंवा काय, म्हणूनच पार्वती आपल्याला मिळाली नाही. म्हणून विष्णूने पुन्हा त्या कुरकुरीला श्राप दिला की मी तुला श्राप देतो, तू पुन्हा जे आहे तुला मनुष्य योनी प्राप्त होईल. आणि ती पुन्हा ती जी केवट कन्या आहे ती इथे नर्मदेच्या किनारी येऊन पुन्हा राहू लागली. तिला पुन्हा इथे मृत्यू योनी मिळाली आणि मग पुन्हा ती तपश्चर्या करू लागली. पुन्हा जे आहे तिचं भक्तिभावाने जशी ती आधी पूजा करायची तशी करू लागली. त्यावेळी नर्मदा मैया तिला प्रसन्न झाले आणि नर्मदा मैयाने विचारलं की तू पुन्हा इथे कशी, तू तर एवढ्या हजारो वर्ष सखी मंडळामध्ये राहिली होतीस. मग त्यावेळी कुरकुरीने जे आहे ते सर्व आपली कथा नर्मदा मैयेला सांगितली. आणि मग नर्मदा मैया म्हणाली की तू काळजी करू नकोस, तू माझी कन्या आहेस, तू एवढी भक्तिभावाने इथे कायम तपश्चर्या केली माझ्या किनाऱ्यावर बसून, मी तुला असं वरदान देते की तुझा एका उच्च कुळामध्ये जन्म होईल. आणि मग कुरकुरीने जे आहे ते मनुष्य योनी तिने पूर्ण उपभोगली आणि मनुष्य योनीतून जेव्हा ती मुक्तता झाली, म्हणजे जेव्हा तिला मृत्यू आला, त्यानंतर तिचा पुनर्जन्म जो आहे तो दक्ष राजाच्या घरी झाला आणि दक्ष राजाच्या घरी ती रोहिणी म्हणून जन्माला आली. आणि मग रोहिणी म्हणून जन्माला आल्यानंतर रोहिणीचा विवाह तिच्या 27 बहिणींसमवेत चंद्राशी करण्यात आला. आणि मग चंद्राशी तिचा विवाह झाल्यानंतर चंद्राला फक्त रोहिणीच आवडायची, कदाचित नर्मदा मैयेच्या वरदानाचा प्रभाव असेल किंवा काय, परंतु चंद्राला रोहिणी खूप आवडायची सतत आणि चंद्र नेहमी तिच्यावरच प्रेम करायचा. त्यामुळे बाकीच्या ज्या 26 राण्या होत्या त्या थोड्याशा नाराज असायच्या. त्यांनी आपल्या पित्याकडे याची तक्रार देखील केली. त्यावेळी दक्षराजांनी चंद्राला समजावून सांगितलं की तू असं करू नको, तू सगळ्या राण्यांना समान प्रेम कर. तर त्यावेळी चंद्राने ऐकून देखील न ऐकल्यासारखं केलं आणि मग दक्ष राजाला त्यांचा राग अनावर झाला आणि त्यांनी चंद्राला श्राप दिला की मी तुला श्राप देतो, तुला क्षय होईल, तुझा क्षय होईल. आणि जसा तो श्राप चंद्राला मिळाला त्यानंतर चंद्राचं तेज कमी कमी होऊ लागलं, त्याचा चंद्राचा क्षय होऊ लागला. आणि मग रोहिणीला याची खूप काळजी वाटायला लागली की आपल्या नवऱ्यासोबत असं होतंय म्हटल्यावर रोहिणीला अतिशय वाईट वाटलं. मग रोहिणी पुन्हा इथे नर्मदा किनाऱ्यावर आली आणि तिने तपश्चर्या केली, घोर कठीण तपश्चर्या केली, कठोर. आणि त्यानंतर नर्मदा मैया पुन्हा तिला प्रसन्न झाली आणि नर्मदा मैयेने तिला आशीर्वाद दिला की तू अखंड सौभाग्यवती होशील आणि मी तुला वरदान देते की तुझा नवऱ्याचा क्षयरोग लवकरच बरा होईल. तुझ्या नवऱ्याला देखील नर्मदा किनाऱ्यावर येऊन तपश्चर्या करायला सांग आणि महादेवाची आराधना करायला सांग. आणि त्या सांगण्यानुसार चंद्राने देखील नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावर येऊन तपश्चर्या केली. ते स्थान देखील आपल्या परिक्रमेमध्ये पुढे लागतं. आणि मग त्याचा क्षयरोग बरा झाला. आणि मग जिथे जिथे तपश्चर्या केली त्या ठिकाणी नर्मदा मैया साक्षात प्रकट झाली आणि तिने सांगितलं की जरी तुझा क्षयरोग बरा झाला असेल तरी तुला पुन्हा तुझं तेज प्राप्त करायचं असेल तर तू महादेवांची आराधना कर. आणि त्यानुसार चंद्र जो आहे तो सोमनाथ जे आपलं ज्योतिर्लिंग आहे, पहिलं ज्योतिर्लिंग म्हटलं जातं, तर या ठिकाणी जाऊन त्याने 10,000 कोटी महामृत्युंजय मंत्राचा जप केला आणि त्यानंतर तिथे भोलेनाथ प्रसन्न होऊन त्याला तेज म्हणजे तेज त्याला प्रदान केलं. त्याचा जो तेजस्वी होता तो त्याचा क्षयरोग पूर्णपणे बरा करून त्याचं चंद्राला पुन्हा त्याचं तेज प्राप्त झालं. त्यामुळे त्या सोरटी या ठिकाणी महादेवाला नाव देखील सोमनाथ असं देण्यात आलं. चंद्रावरून महादेवाचं नाव सोमनाथ असं देण्यात आलं. तर असं हे रोहिणी तीर्थ, असा हा रोहिणी तीर्थाचा महिमा आहे, जो आजही असं म्हटलं जातं की या ठिकाणी कोणी म्हणजे कोणत्या बाईने आपल्या नवऱ्यासाठी काही मागितलं, म्हणजे तो एखाद्या अडचणीत असेल, संकटात असेल, आजारी असेल किंवा काय, तर इथे मनोभावे जर नर्मदा मैयाची ओटी भरली, पूजन केलं तर नक्कीच तिचा नवरा जो आहे तो त्या संकटातून बाहेर पडतो. याचं खूप मोठे मोठे जे मंत्री संत्र्यांच्या बायकासुद्धा या ठिकाणी येतात आणि असं काही नर्मदा मैयाला साकडं घालतात आणि त्यांचं ते पूर्ण देखील होतं. आता खूप मोठे मोठे लोक असतात त्यामुळे आपण त्यांचं नाव नाही घेऊ शकत, परंतु असा महिमा आजही नर्मदेचा हा महिमा आपल्याला बघायला मिळतो. तर असं हे राजघाट रोहिणी तीर्थ याचं आपण सकाळी दर्शन घेतलं. या ठिकाणी एक वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज म्हणजे टेंबे स्वामी किंवा थोरले स्वामी ज्यांना म्हणतो त्यांच्याद्वारे स्थापित केलेलं दत्त मंदिर देखील आहे. परंतु पुन्हा सरदार सरोवराच्या बॅकवॉटरमुळे जे आहे हे पूर्ण मंदिर पाण्यामध्ये गेलेलं आहे. कदाचित कधीतरी आपल्याला एप्रिल मे महिन्यामध्ये हे मंदिर आपल्याला जेव्हा पाण्याचा स्तर कमी होतो त्यावेळी हे मंदिर आपल्याला बघायला मिळतं. तर या मंदिराच्या सॉरी या राजघाटाच्या समोरचा जो किनारा आहे म्हणजे उत्तर तट आहे तिथे चिखलदा हे गाव येतं, चिखलदा. तर या ठिकाणी एकदा स्वामी महाराजांचा चातुर्मास चालू होता आणि स्वामी महाराज चातुर्मासात असताना एक म्हातारी इकडे राहायची आणि एक त्या म्हातारी आजीबाईचं एक नियम होता चातुर्मासाचा की रोज स्वामी महाराजांचं दर्शन करायला ती बोटने जायची आणि पुन्हा इकडे आल्यानंतरच मग भोजन ग्रहण करायची. परंतु एकदा काय झालं की खूप पाऊस आला, नर्मदेला खूप पूर आला आणि त्या पुरामुळे काही ती म्हातारी दर्शनाला जाऊ शकली नाही आणि मग तो पाऊस सतत चालू राहिला, पूरही ओसरला नाही, 3-4 दिवस तो पूर सतत तसाच येत राहिला. त्यावेळी मग कोणीतरी स्वामी महाराज समोर पलीकडच्या तटावर झोपडीमध्ये राहत होते. तर त्यावेळी कोणीतरी भक्त म्हणाले की अरे, त्या म्हातारीचा तर असा नियम होता की रोज महाराजांचं दर्शन केल्याशिवाय भोजन घेणार नाही, आता आता काय करत असेल बिचारी, 4 दिवस झाले, पाऊस तर काही थांबला नाही. आणि हे स्वामी महाराजांनी ऐकलं. आणि मग त्यानंतर जेव्हा 7-8 दिवसांनी पाऊस ओसरला तर त्यावेळी मग ती होडीने पुन्हा स्वामी महाराजांच्या दर्शनाला आली आणि मग सगळे तिला हसले, म्हणे का गं, तुझा तर नियम होता की तू भोजन ग्रहण करणार नाही महाराजांचं दर्शन केल्याशिवाय, मग तू एवढी व्यवस्थित कशी आहेस, अजिबातच तू अशक्त दिसत नाहीयेस, एवढी तरबेज आली आहेस, तर तू जेवण केलंस ना, तुझा नियम मोडलास ना. तर त्यावेळी तिने म्हातारीने सांगितलं, नाही, मला तर रोज स्वामी महाराज येऊन तिथे दर्शन देत होते. आणि मग तेव्हा भक्तांच्या लक्षात आलं की जेव्हा स्वामी गुहेतून आपल्या झोपडीतून बाहेर यायचे, कुटीतून बाहेर यायचे, त्यावेळी स्वामींचे पाय जे आहे ते सगळे ओले असायचे. तर असा स्वामी महाराजांचा तिथे चमत्कार, त्या म्हातारीचं आयुष्य महाराजांनी जे आहे ते सद्गतीकडे नेलं आणि त्या म्हातारीवर असे महाराजांनी उपकार केले. आणि मग त्यावेळी ती म्हातारी जिथे राहायची तिथेच स्वामी महाराजांनी दत्त मंदिराची स्थापना केली. ती मूर्ती देखील महाराजांच्या हस्ते स्थापित केलेली मूर्ती आहे. अशा राजघाटाचं आपण दर्शन घेतलं, राजघाट येथील दत्त मंदिराचं आणि रोहिणी तीर्थाचं दर्शन घेतलं आपण आणि आपला प्रवास पुढे चालू झाला. पुढे गेल्यानंतर आपण 52 गजा बघितल्यानंतर पुन्हा वडवाणीवरून पुढे जाताना आपल्याला जंगल लागतं, म्हणजे दोन्ही बाजूनी झाडी वगैरे लागतात. तर हा जो आहे आता भाग, हा शूलपाणेश्वराच्या जंगलाचा भाग सुरू होतो. शूलपाणेश्वराच्या जंगलामध्ये आपण प्रवेश केलेला आहे. तर शूलपाणेश्वर ज्यांनी कोणी आधी नर्मदा मैयावर आधारित काही साहित्य किंवा काही वाचन केलं असेल, व्हिडिओ बघितले असेल, तर सगळ्यांमध्ये तुम्हाला हेच वाचायला मिळालं असेल की शूलपाणेश्वर म्हणजे महाकठीण रे बाबा, शूलपाणेश्वर म्हणजे अतिशय खतरनाक भाग आहे. तर अगदी बरोबर आहे, काही वर्षांपूर्वीपर्यंत हा भाग अतिशय डेंजर मानला जायचा. इथे काय व्हायचं की जे परिक्रमा करतात किंवा जे काही इथून ह्या भागातून जातात तिथं लूटमार व्हायची, तिथे लुटलं जायचं, परिक्रमावासियांना लुटलं जायचं. परंतु हे लुटणं म्हणजे पण एक देवाचीच योजना होती. हे देवानेच एक नियोजन करून ठेवलेलं होतं की आपल्या हे परिक्रमा करणाऱ्यांची, परिक्रमावासियांची परीक्षा कशी घ्यायची हे तिथे बघितलं जायचं. आणि त्या परीक्षेमध्ये कोण खरं ठरतंय, कोण ह्या परीक्षेमध्ये उतरतंय, खऱ्या उतरतंय, हे सगळं तिथं तपासलं जायचं. आणि मग जसं त्या भट्टीतून गरम गरम करून आल्यावर जसं सोनं बाहेर आल्यावर चकाकतं, त्या पद्धतीने जो परिक्रमावासी शूलपाणेश्वराच्या झाडीतून बाहेर पडला की एका चकाकणाऱ्या सोन्यासारखा तेजसम असायचा. इथे मग ज्याचा निभाव लागला तो जिंकला, तो परीक्षेमध्ये पास झाला, ज्याचा नाही लागला, मागे फिरला, तो हारला. म्हणजे इथे कसं असायचं की तुम्ही पास झाले की नाही हे या शूलपाणेश्वराच्या जंगलामध्ये ठरलं जायचं. आणि संकटे ही आलीच पाहिजे, तर संकटे जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपल्याला त्याचं महत्त्व पण कळत नाही किंवा महती पण कळत नाही चांगल्या आयुष्याची किंवा चांगल्या गोष्टींची महती जर कळून घ्यायची असेल तर नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये संकटही आलीच पाहिजे. त्यातून आपण कसा निभाव लागतोय आपला आणि आपली किती अगाध भक्ती आहे, किती अगाध श्रद्धा आहे देवावर, हे त्यावेळी तपासलं जातं. आणि हे तपासण्यासाठीच ती देवाची एक योजना होती. परंतु आता सगळे गावं जे आहेत ते पुनर्स्थापित केले गेलेले आहेत, सगळ्या गावांचं पुनर्वसन झालेलं आहे गरुडेश्वरच्या बांधामुळे, सरदार सरोवर डॅममुळे. त्यामुळे आता परीक्षा पण संपली, त्यामुळे आता जसं 8वीपर्यंत ढकल गाडी पुढे विद्यार्थ्यांना पास करून नेतात, कोण हुशार कोण ढ काहीच समजत नाही, त्या पद्धतीनेच आता परीक्षा संपल्यामुळे कोण हुशार कोण ढ हे देखील आता कळत नाही. तर परीक्षा खरं असायला पाहिजे प्रत्येक वेळी, तरच आपल्याला समजतं की आपण किती पाण्यात आहोत ते. यानंतर मग शूलपाणेश्वराच्या जंगलामध्येच आपल्याला एक मेघनाथ तीर्थ लागतं, मेघनाथ मध्यमेश्वर महादेवाचं तीर्थ लागतं. तर या ठिकाणी जो आहे रावणाचा मुलगा मेघनाद, त्याचं नावच मेघनाद अशा करता ठेवलं गेलं होतं की त्याचा जेव्हा जन्म झाला तेव्हा ढगांचा गडगडाट जसा होतो तसंच तो रडत होता, तसं ते बाळ रडत होतं, त्याचं ते रडणं त्या ढगांच्या गडगडाटासारखं वाटत होतं, म्हणून त्याचं नाव मेघनाथ ठेवण्यात आलं. आणि हा मेघनाथ आपल्या वडिलांप्रमाणेच मोठा शिवभक्त होता आणि त्याने कैलासावर जाऊन खूप कठोर तपश्चर्या केली आणि त्या तपश्चर्याच्या फलस्वरूप त्याला महादेवांकडून 2 शिवलिंग भेटली होती आणि ते मिळालेली 2 शिवलिंग घेऊन तो विमानाने किंवा हवाई मार्गाने जो आहे तो लंकेकडे चाललेला होता. आणि जात असताना त्याला खाली नर्मदेच्या प्रवाहावरून तो चाललेला होता आणि त्याला खाली नर्मदा मैया वाहताना दिसली. तर त्यावेळी त्याला सहज असं तिला चिडवावं असं वाटलं आणि त्यावेळी त्याने मग तिला दाखवलं की हे बघ, हे बघ, मला कैलासावरून कसे 2 शिवलिंग मिळाले आहेत, आता मी लंकेकडे घेऊन चाललो. तर त्यावेळी नर्मदा मैयाने त्याला विनंती केली की हे माझ्या पित्याचे शिवलिंग आहेत आणि मला अतिशय प्रिय जर काही असेल तर ते म्हणजे शिवलिंग आहेत, तर मला एकदा त्यांचं दर्शन करू दे. तर त्यावेळी मेघनादाने तिला चिडवण्याच्या स्वरूपात म्हणले की नाही नाही, मी एवढ्या कठोर तपश्चर्येने हे शिवलिंग मिळवलेत आणि मी काही तुला ह्याचं दर्शन घेऊ देणार नाही. आणि मग असं म्हणून तो पुढे जायला लागला. तर नर्मदा मैयाला याचा खूप राग आला की मी फक्त दर्शनाची विनंती करते आणि हा मला दर्शन घेऊ देत नाहीये. मग नर्मदेचा राग अनावर झाला आणि तिने काय केलं की आपला प्रवाह जो आहे तो अतिशय असा भवरा मोठा निर्माण केला आणि उंच असं कारंजासारखा प्रवाह करून त्याच्यामध्ये ते दोन्ही विमानातील दोन्ही शिवलिंग लपेटून ते पुन्हा आपल्या पाण्यामध्ये घेऊन आली. आणि मग मेघनादाला क्षणार्धात पापणी लवते ना लवते तोपर्यंत ही सगळी घटना घडली. त्याला काही समजलंच नाही की असं अचानक काय झालं आणि अचानक शिवलिंग कुठे गेली. आणि खाली वाकून बघतोय तर ती दोन्ही शिवलिंग नर्मदेच्या प्रवाहामध्ये मधोमध स्थापित झाली होती. आणि मग तो पुन्हा लगेच खाली आला आणि ती शिवलिंगे उचलून पुन्हा आपल्या विमानामध्ये ठेवण्याचा प्रयत्न करू लागला. परंतु त्याला हे काही शक्य झालं नाही. ती शिवलिंग त्याला हल्ली सुद्धा जात नव्हती. आणि मग त्याला याचा खूप राग आला आणि तो नर्मदा मैयेवर चिडचिड करू लागला आणि त्यांनी सांगितलं की मी मोठ्या कठोर तपश्चर्याने हे शिवलिंग मिळवलेले आहेत आणि तू कृपया असं करू नकोस, तू मला माझे शिवलिंग परत दे. तर त्यावेळी नर्मदा मैया देखील म्हणाली की मी फक्त तुला दर्शन करण्यासाठी हे शिवलिंग मी तुला मागत होते आणि तू साधं मला दर्शन सुद्धा घेऊ दिलं नाही, आता मी तुला हे शिवलिंग देत नाही, जा. तर मग त्यांचा वाद इतका विकोपाला गेले की तिन्ही देव तिथे प्रकट झाले आणि सगळी देवी देवता, सगळे इंद्र व अरुण, अग्नी, जे काही सगळे देव आहेत हे सगळे तिथे आले आणि ते सगळे नर्मदा मैयाला विनंती करू लागले की तू जे आहे ते मेघनादाला त्यांचे त्यांचे शिवलिंग देऊन टाक. तर त्यावेळी नर्मदा मैया पण हट्टाला पेटली की नाही म्हणजे नाही, मी आधी प्रेमाने त्याला विनंती करत होते त्यावेळी त्याने माझं ऐकलं नाही, आता मी शिवलिंग देणार नाही. मग त्यावेळी साक्षात महादेवांना त्यांच्या वादाच्या मध्ये यावं लागलं आणि साक्षात महादेव तिथे प्रकट झाले. मग महादेव प्रकट झाल्यामुळे नर्मदा मैया देखील शांत झाली आणि महादेव देखील तिला म्हणाले की मला तुझं म्हणणं पटतंय की त्याने तुला दर्शनासाठी द्यायला पाहिजे होते, परंतु त्यांनी देखील खूप कठोर तपश्चर्या करून हे शिवलिंग मिळवले आहेत, तर तू असं कर, एक शिवलिंग तू ठेव आणि एक मात्र तू त्याला दे. आणि मग पित्यांची आज्ञेचं पालन करून नर्मदा मैयेने जे आहे ते एक शिवलिंग मेघनादाला दिलं. आज देखील हे शिवलिंग आपल्याला बघायला मिळतं, मधोमध आहे. थोडासा पाण्याचा जलस्तर कमी झाला की आपल्याला हे मेघनाद मध्यमेश्वर महादेव मंदिर आपल्याला बघायला मिळतं. तर असं हे मेघनाद तीर्थ आपल्याला बघायला मिळतं. यानंतर पुढे पुढे या प्रवासामध्ये जात असताना आपल्याला पुढे बीजासन हे तीर्थ लागतं. बीजासन हे आता मध्य प्रदेश किंवा गुजरात किंवा या भागांमध्ये बीजासनी देवीला खूप मानलं जातं. म्हणजे जी कोणी स्त्री गर्भवती असेल तर ती गर्भवती स्त्री नक्कीच एकदा तरी बीजासनी देवीला जाऊन आपल्या गर्भाचं रक्षण करण्यासाठी प्रार्थना करते आणि प्रसूती झाल्यानंतर देखील आपल्या बाळाला घेऊन की तू माझ्या गर्भाचं रक्षण केलं बाबा म्हणून पुन्हा बाळाला घेऊन देखील ती दर्शनाला जाते. तर असं हे बीजासनी तीर्थ आहे तरी काय, याची आपण आता कथा ऐकूयात. तर हे बीजासनी तीर्थ म्हणजे रावणाची मुलगी होती बीजासनी. तर रावणाची कशी मुलगी होती, ती रावणाला कशी प्राप्त झाली याची ही कथा आहे. तर फार पूर्वीच्या काळी रावण एकदा खूप चिंताग्रस्त होता आणि त्या चिंतेमध्ये तो नर्मदेच्या किनारी आला आणि त्याने नर्मदा मैयाला हात जोडला आणि हात जोडले आणि म्हटला की तू सगळ्यांना सगळं देती, सगळ्यांच्या मनाप्रमाणे सगळं करती, तर मला देखील तू काहीतरी दे. तर त्यावेळी नर्मदा मैया म्हणाली की सांग तुला काय हवं आहे. तर त्यावेळी रावण म्हणाले की माझ्या राज्यामध्ये जे आहे ही असुरांची संख्या खूप वाढत चालली आहे आणि हे असुर काय करायचे सगळे की ते जन्म झाला की जन्माला आल्यापासूनच त्यांना काहीतरी खायला लागायचं आणि मग ते खायचं प्यायचं, नुसत्या उड्या मारायच्या, तोड ताड हे कर ते कर, असं सगळं उदम माजवला होता लंकेमध्ये. आणि त्यामुळे आणि सगळं समस्त जगतावर रावणाची सत्ता होती, त्यामुळे असं त्याला कोणाच्या इथे लढाई वगैरे करायला पण जाण्याची गरज नव्हती, कारण सगळीकडे इंद्राने रावणाने त्रिखंड जिंकून घेतलं होतं आणि सगळीकडे त्याची सत्ता चालू होती. तर एवढ्या असुरांची त्याला आवश्यकता देखील नव्हती. तर त्यावेळी रावणाने विनंती केली की ही असुरांची संख्या म्हणजे लोकसंख्या नियंत्रणामध्ये आणण्यासाठी मला काहीतरी बाबा मार्ग सांग. तर त्यावेळी मग नर्मदा मैयाने त्याला एक शक्ती दिली होती, बीजनाशिनी. ही शक्ती घेऊन जा म्हणे लंकेमध्ये आणि जेव्हा कोणी तुझ्या राज्यामध्ये एखादी असुराची स्त्री गर्भवती होईल तिच्या गर्भातच जाऊन ही बीजनाशिनी जी आहे ते तिचं बीज खाऊन टाकेल आणि तुझ्या लंकेतील असुरांची संख्या, लोकसंख्या जी आहे ती नियंत्रणामध्ये येईल. आणि मग अशा पद्धतीने ती बीजनाशिनी रावण घेऊन गेला आणि त्याच्या असुरांची संख्या बऱ्यापैकी नियंत्रणात आली. त्यानंतर मग मोठं बराच कालावधी गेला, रावणाने सीतेला जिंकून आणलं, रामाचं रावणाचं युद्ध झालं आणि रावणाचा त्याच्यामध्ये वध झाला, सगळे असुर मारले गेले, सगळ्या ठिकाणी रामराज्य आलं. मग अशा वेळी मात्र ती बीजनाशिनी अजून तशीच होती, तिला मात्र तिची भूक सहन होत नव्हती, कारण तिला गर्भ खाण्याची सवय लागली होती. मग अशा वेळी ती काय करू लागली की आता असुरांचा गर्भ नाही तर ती देव स्त्रियांच्या म्हणजे ज्या अमर स्त्रिया म्हणजे ज्या देवतांच्या बायका आहेत तर ह्या देवतांच्या बायकांचा ती गर्भ खाऊ लागली. आणि मग ते सगळे देवता चिंताग्रस्त झाले की असं जर अमर स्त्रियांचे गर्भ खाल्ले तर देवता कसे उत्पन्न होणार. म्हणून मग सगळेजण नर्मदा मैयाच्या किनारी आले आणि नर्मदेला विनंती केली की तू जी ही शक्ती रावणाला दिली होती ती आता पुन्हा तू तुझ्यामध्ये समाविष्ट करून घे. आणि मग तिने पुन्हा त्या बीजनाशिनीला बोलावलं आणि मग तिने बीजनाशिनी जशी आली तशी हात जोडून ती मैया असं तिला म्हटली. आणि मग ज्या वेळी तिने मैया हा शब्द नर्मदेने ऐकला मग तिला वाटलं की आता ही मला मैया म्हणते म्हणजे ही माझी मुलगी झाली आणि मी माझ्या मुलीलाच कसं संपवून टाकू. मग त्यावेळी तिला अतिशय दया आली आणि मग नर्मदा मैयाने सांगितलं की आता तुला जे कार्य सोपवलं होतं ते तू बंद कर, आता हे तुझं कार्य नाही आहे, तुझ्या हातून खूप पापं झालेले आहेत, तू खूप जणांचे गर्भ खाल्लेले आहेस आणि कधी ना कधी जेव्हा तुझी ह्या योनीतून मुक्तता होईल त्यावेळी तुला तुझ्या कर्माचे फळं भोगावे लागतील. तर त्यामुळे तू आता काय कर की तुझं पापक्षालनासाठी काहीतरी तू इथे तपश्चर्या कर, म्हणजे तुझं ह्या सगळ्यातून पापक्षालन होईल.
आणि मग मैयेच्या सांगण्यानुसार तिने तिथे बीजनाशिनीने तपश्चर्या केली. आणि मग पुन्हा नर्मदा खूप तिचे कठोर तपस्या झाल्यानंतर नर्मदा मैयेनेच तिला एक शक्ती दिली की आत्तापर्यंत तू बीज खाण्याचं काम करत होती, बीज नासवण्याचं काम करत होती, परंतु आता मी तुला असं वरदान देते की तू बीज रक्षणाचं काम करशील आणि इथून पुढे जे कोणी तुझं मनोभावे पूजा करेल, मनोभावे तुला हात जोडेल, त्याच्या बीज रक्षणाची संपूर्णपणे जबाबदारी जी आहे ती तुझी असेल आणि ती तू चोखपणे पार पाडशील. आणि अशा पद्धतीने मग बीजनाशिनीची बीजासनी देवी म्हणून झाली आणि ह्या बीजासनी देवीचं इथं क्षेत्र येतं आणि खूप ठिकाणी तुम्हाला मध्य प्रदेशात बीजासनी देवीचे मंदिर बघायला मिळतील जे गर्भाचं रक्षण करते. असं अशा प्रकारे पुढे आपण या शूलपाणेश्वराच्या जंगलामध्ये चालत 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 पुढे गेल्यानंतर आपल्याला अजून एक सुंदर ठिकाण लागतं, हिरण फॉल म्हणून. जो असुर होता हिरण्याक्ष, त्या हिरण्याक्षाची ही तपोभूमी आहे. जसं मी पहिल्यांदाच तुम्हाला सांगितलं की नर्मदा मैयेच्या किनाऱ्यावर सगळ्यांनी तपश्चर्या केलेली आहे. तुम्हाला पुराणातील जे कोणतं नाव माहिती आहे त्या सगळ्यांनी इथे या ठिकाणी तपश्चर्या केलेली आहे. तर त्यापैकीच हिरण्याक्ष या असुराने देखील इथे तपश्चर्या केलेली होती. आणि या ठिकाणी मैयेचं जे रूप आहे ते असं दोन डोंगरांच्या मधून एखाद्या हरणाच्या तोंडातून मैया अशी खाली वाहते, असं एक सुंदर स्वरूप आपल्याला इथं बघायला मिळतं. जेव्हा तो पाणी जे असं खाली पडतं मैयेचं त्या हरणाच्या तोंडातून, तेव्हा तिथं अतिशय मंजूळ ध्वनी असं छप्पक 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 असं तिथे मैयेचा आपल्याला आवाज देखील, मंजूळ आवाज आपल्याला तिथे ऐकायला मिळतो. जसं आपण आरती करताना म्हणतो की झुमकत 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 जननन जननन जननन, अगदी तसंच वाटतं की मैया अशी ठुबक ठुबक करून अशी छोटीशी मैया अशी छान छान पायात पैंजण घालून चालतीये की काय, असं या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. तर या ठिकाणी पूर्वी एक चमत्कार बघायला मिळायचा आणि अनफॉर्च्युनेटली ही देखील जागा जी आहे ती सरदार सरोवरच्या डॅममुळे कायमस्वरूपीसाठी जलमग्न झालेली आहे. परंतु या ठिकाणी फार पूर्वी म्हणजे 2005 पर्यंत तरी जे मामा मामी होते, म्हणजे आता हे शूलपाणेश्वराच्या जंगलामध्ये जे सगळे लूटमार वगैरे करायचे त्यांना मामा म्हणायचे आणि त्यांच्या ज्या बायका आहेत त्यांना मामी म्हणायचे. त्यांना मामा का म्हणायचे वगैरे वगैरे ह्याची पण कथा सगळी पुढे येणार आहे. तर ह्या मामा मामींचा इथे कोजागिरी पौर्णिमेला, शरद पौर्णिमा ज्याला म्हणतो, त्या शरद पौर्णिमेच्या वेळी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी इथे एक मेळा भरायचा, एक यात्रा भरायची आणि मग ते सगळे तिथले ते आदिवासी सगळे एकत्र येऊन इथे त्यांचे आदिवासी नृत्य वगैरे करायचे. आणि मग इथे एक चमत्कार बघायला मिळायचा. अनेकांच्या साहित्यामध्ये देखील तुम्ही तो चमत्कार वाचला देखील असेल. तर या ठिकाणी एक कट्टा होता, 1000 स्क्वेअर फीटचा असा एक मोठा कट्टा होता आणि या कट्ट्यावर बरोबर 12 वाजता शरद पौर्णिमेच्या रात्री अशी एक केसराचा पाऊस म्हणजे केसर दुधामध्ये खलवल्यावर जसा रंग येतो, असं चंदनासारखा किंवा असा ऑरेंज पिवळसर रंग येतो, तसं तेवढ्याच 1000 चौरस फीटावरती केसराचा पाऊस पडायचा, असं छिटे पडायची त्याची केसराची. असा चमत्कार एक बघायला मिळायचा. तेवढ्या थोड्या वेळासाठी, 5-10 मिनिटासाठी तो पाऊस पडायचा, त्या दुधामध्ये ते सगळे केसर पडायचं आणि त्यानंतर ते बंद व्हायचं. आजही हा चमत्कार होत असणार आहे, ह्यात काही प्रश्नच नाही. फक्त आता तिथे आपल्याला जाता येत नाही, कारण तो परिसर पूर्णपणे जलमग्न झालेला आहे. तर असं मोरकट्टा या ठिकाणी आपल्याला हिरण फॉल बघायला मिळतो. तर असं आपण बडवाणीपासून निघून पुढे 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 आपण राजपिपला पर्यंत आपण आता जाणार आहोत. शहाद्याला आपला मुक्काम आहे, शहाद्याच्या पुढे राजपिपला हे स्थान येतं. तर असं अशा पद्धतीने आत्तापर्यंतच्या तुम्हाला मी या मार्गात येणारे तीर्थक्षेत्र सांगितलेले आहे, त्याच्या कथा या सांगितलेल्या आहेत. बोलो नर्मदा मैया की जय.